आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
सोनळ संपादक हनुमंत शिंदे. विजयलक्ष्मी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था उटगी यांच्याकडून विजयादशमी निमित्त वृक्षारोपण व विशेष प्रतिभान्वितांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. विजयलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था यांच्याकडून सामाजिक बांधिलकी या नात्याने पर्यावरण संरक्षण व संवर्धनाच्या दृष्टीने संस्थेकडून उटगी येथे दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता वृक्षारोपण व विशेष प्रतिभान्वितांना सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी वेदमूर्ती सिद्धरामय्या आज्जा, मूळ संस्थान मठ बिद्री बबलाद, श्री सद्गुरू अभिनव गुरुलिंग जंगम महास्वामीजी, रायलिंगेश्वर संस्थान मठ ककमरी, माजी आमदार विलासराव जगताप, माजी जिल्हा परिषद सभापती तमनगौडा रवी पाटील, माजी मार्केट कमिटी सभापती संतोष गौडा पाटील, तुकाराम बाबा महाराज, अध्यक्ष मानवमित्र संघटना, अमोल डफळे साहेब, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जत आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. एक हजार केशर जातीच्या आंब्याची रोपे वृक्षारोपण कुंपण जाळीसह गावातील प्रत्येक कुटुंबाला एक वृक्ष याप्रमाणे मोफत लावून देण्याचे कार्यक्रम विजयलक्ष्मी पतसंस्थेने हाती घेतले आहेत. हे कार्यक्रम पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने हा उपक्रम मैलाचा दगड ठरणार आहे. तसेच गावातील शिक्षण क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी केलेले तरुण वर्ग M B B S, M D, B A M S, engineering व प्रशासकीय अधिकारी यांचे विशेष प्रतिभा पुरस्कार देऊन सन्मानित करून त्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करणार आहे, अशी माहिती विजयलक्ष्मी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक सचिव महांतेश पाटील यांनी दिली.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.